नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता आत्ताच वितरित करण्यात आला, म्हणजे जून महिन्याचा हप्ता हा वितरित करण्यात आला. यामध्ये जून महिन्याचा हप्ता वितरित करण्याला बराच उशीर झाला होता. जून महिना संप जून महिना संपला तरीही बारावा हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता. परंतु बघा, आता ज्यावेळेस बारावा हप्ता वितरित करण्यात आला त्यामध्ये सुद्धा बऱ्याच महिलांना हा हप्ता प्राप्त झालेला नाही किंवा बऱ्याच महिलांच्या पात्र असूनही बऱ्याच महिलांच्या खात्यावरती हप्ता जमा झाला नाही असं काही महिलांचं म्हणणं आहे. परंतु बघा, कधी कधी काय होतंय की तुमचं डीबीटी जर इनेबल नसेल, जर डीबीटीला काही प्रॉब्लेम आला तरी सुद्धा तुम्हाला तुमचे पैसे खात्यावरती येणार नाहीत, तुम्ही जरी पात्र असाल. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेने आपलं डीबीटी क्लिअर आहे का, आपलं डीबीटी इनेबल आहे का हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर बघा, काय होतं की कधी कधी एखाद्या महिलाला जर शासकीय पंधराशे रुपयापेक्षा जर कुठला जास्त लाभ भेटत असेल तर अशा महिलांना सुद्धा हे पैसे आता बंद होणार आहेत. आता तुम्ही म्हणाल याच्या अगोदर आले परंतु आता कसे आले नाही. तर बघा, निवडणुकीच्या धामधुमीत ही योजना चालू झालेली होती, त्याच्यामुळे ज्या ज्या महिलांनी अर्ज केले जवळजवळ नव्वद टक्के महिलांचे अर्ज हे पात्र झालेले आहेत. परंतु जसे जसे पडताळणी चालू झाली तसे तसे अपात्र महिलांचे अर्ज बाद करण्यात येत आहेत. आता याच्यामध्ये बघा, काही महिलांना पंधराशे रुपयापेक्षा जास्त जर शासकीय महिन्याला निधी भेटत असेल किंवा अनुदान भेटत असेल तर अशा महिलांचे सुद्धा यावेळी अर्ज बाद करण्यात आलेले आहेत किंवा त्या महिलांना हे पैसे पडलेले नाहीत. तसेच बघा, ज्या महिलांना पी एम किसान आणि नमो किसान शेतकरी सन्मान योजनेचे पैसे भेटतात तर अशा महिलांना सुद्धा महिन्याला फक्त पाचशे रुपये येतात. या अगोदर सुद्धा आपण यापूर्वी असं सांगितलं होतं, कारण अजूनही काही महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला फक्त पाचशेच आले, आम्हाला जास्त कसे आले नाही. तर ज्या महिलांना पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे भेटतात तर अशा महिलांना फक्त महिन्याला पाचशे रुपयेच येणार आहेत. त्यानंतर बघा, अजून एक याच्यामुळे पण पैसे येत नाहीत की याच्यामध्ये वयाची अट किती होते तर एकवीस ते पासष्ट, ज्या महिलांना एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना ही ही योजना पात्र होते, म्हणजे एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना ही योजना आहे. तर याच्यामध्ये काय होतंय की ज्या महिलांना वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या सुद्धा महिला याच्यातून अपात्र होत आहेत. त्याच्यामुळे महिलांनी आपलं आधार कार्डवरचं वय हे सुद्धा तपासून पाहायचं आहे की आता योजनेला जूनमध्ये एक वर्ष पूर्ण झाले. बऱ्याच काही महिलांना दोन महिने कमी असतात पासष्ट वर्ष पूर्ण व्हायला, काहींना तीन महिने चार महिने असे जो जो कालावधी असेल तो त्यांचा पासष्ट वर्ष पूर्ण झाली की त्या महिलांचा याच्यामध्ये अपात्र असल्यामुळे त्यांना सुद्धा हा निधी बंद झालेला आहे. त्यानंतर काय होतं बघा की काही महिला शासकीय सेवेत आहेत परंतु तरीही त्यांनी अर्ज केलेले होते, तर अशा महिलांना सुद्धा हा हप्ता बंद झालेला आहे. त्याच्यामुळे बघा तसेच काही आता याच्यामध्ये सुरुवातीला शासनाने एक जी आर सुद्धा काढला होता, तर त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या महिलांना म्हणजे एका कुटुंबातील दोनच महिलांना या योजनेचा लाभ भेटतो की एक विवाहित आणि एक अविवाहित. तर कधी कधी एकाच रेशन कार्डमध्ये जर तीन महिलांना याचा लाभ भेटत असेल तर त्याच्यातील एक महिलेला हा लाभ बंद होणार आहे. आता कोणत्या महिलेला लाभ बंद होणार आहे याची ज्यावेळेस आपण पूर्ण पडताळणी करू त्यावेळेस असं आपल्या लक्षात येईल की ज्या कुटुंबामध्ये ज्या रेशन कार्डमध्ये तीन महिलांना लाभ भेटत आहे तर अशा महिलांना सुद्धा अर्ज बाद करण्यात आले आहे. तर याच्यामध्ये बघा जर दोन अविवाहित महिलांना लाभ भेटत असेल किंवा एक विवाहित आणि दोन अविवाहित महिलांना लाभ भेटत असेल तर याच्यामध्ये कुठल्याही एकाचा लाभ बंद होणार आहे. कारण असं कोल्हापूर असेल, पुणे असेल या विभागामध्ये असं झालेलं आहे की पात्र असून सुद्धा त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पात्र आहोत परंतु या योजनेचा लाभ आम्हाला भेटत नाही. परंतु बघा शासन पडताळणी जसं जसं करते तसं तसं अर्ज बाद करत आहे. त्याच्यामुळे असं डायरेक्ट कोणाचाही अर्ज बाद होणार नाही की जो अपात्र असेल त्यांचेच अर्ज यामधून बाद होणार आहेत. आता असे बऱ्याच जणांचे अर्ज आहेत की त्याच्यामध्ये कुटुंब एकाच रेशन कार्डमध्ये तीन तीन चार चार महिलांना लाभ भेटत होते, परंतु शासनाने जसजशी पडताळणी चालू केली तसं त्यांची जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार त्यांनी जे मागून अर्ज भरलेले होते त्यांचे सुद्धा अर्ज अपात्र करण्यात आले आहेत. तसेच बघा शासकीय सेवेत असणाऱ्या महिलांनी सुद्धा अर्ज भरले होते. जानेवारीमध्ये अशा जवळजवळ चोवीसशे महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे बघा ज्या महिलांनी त्या अटींचं उल्लंघन करून सुद्धा अर्ज भरले होते असे अर्ज घाईघाईमध्ये भरल्यामुळे ते पात्र करण्यात आलेले होते. परंतु शासनाच्या ज्यावेळेस हे निदर्शनास आलं की याच्यामध्ये बराच सावळा गोंधळ आहे त्यावेळेस शासनाने एक प्रकारची चांगली पडताळणी चालू केली आणि जसं जसं त्या पडताळणीमध्ये अपात्र महिला असतील त्या महिला बाद करण्यात येत आहेत किंवा त्यांचे पैसे त्या महिन्यापासून बंद करण्यात येत आहेत. त्याच्यामुळे सुरुवातीला एक तर असं आहे की जर महिला पात्र असेल सगळ्या ह्याच्यात परंतु तरीही पैसे आले नाही तर अशा महिलांनी त्यांचं डीबीटी इनेबल आहे की नाही हे सुद्धा पाहायचं आहे. कारण कधी कधी कसं होतं की बँकेला ई के वाय सीमुळे किंवा इतर काही टेक्निकल कारणामुळे जर तुमचं ई के वाय सी अपूर्ण असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला हप्ता येणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेने प्रत्येक हप्ता येण्याच्या अगोदर आपलं डीबीटी इनेबल आहे की नाही हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. आता याच्यामध्ये जर अजून काही विशेष शासनातर्फे काही माहिती आली तर आम्ही ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद.